अपडेट समोर येते. दिल्ली स्फोटानंतर रात्रभर विविध ठिकाणी छापे घालण्यात आलेले आहेत. Paharganj, Daryaganj सह परिसरातील हॉटेलवरती हे छापे मारण्यात आलेले आहेत. पोलिसांनी छाप्यामध्ये चार जणांना ताब्यात घेतल्याचं कळतंय, तर चौघांना देखील आता ताब्यात घेऊन त्यांची कसून अशी चौकशी सुरू होते. Somesh, या संदर्भातले आपल्याकडे काय अपडेट आहे? चार जणांना ताब्यात घेतलेलं आहे.
पोलिसांनी Daryaganj, Paharganj हा जो परिसर आहे, आता जर आपण पाहिलं तर इथे देखील ही हॉटेल आहेत. याच्या बाजूलाच पुढे Daryaganj चा परिसर पुढे सुरू होतो आणि तिथून पुढे जाऊन Paharganj चा परिसर आहे, ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक राहतात आणि विशेषतः इथे खूप मोठ्या प्रमाणावर हॉटेल्स आहेत. सर्वसाधारणपणे काही medium scale, small scale hotels आहेत की जी सर्वसामान्य लोकांना तिथे राहता येईल, परंतु दुसऱ्या बाजूला हे संपूर्ण परिसर हे प्रचंड दाटीवाटीचे, गर्दीचे, रहदारीचे आहेत. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची तशी मोजदाद ठेवणं, त्यांच्यावरती बारकाईने लक्ष ठेवणं शक्य नाहीये. पण तरी सुद्धा या हॉटेल्समध्ये जे जे म्हणून काही गेस्ट राहायला आलेले असतील काल रात्रभरामध्ये, दिवसभरामध्ये, त्या सगळ्यांवरती आता पोलिसांकडून करडी नजर आहे आणि या सगळ्यांच्या रजिस्टर चेक करून या सगळ्यांपैकी जे चार संशयित पोलिसांना वाटतात त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. आणि या सगळ्यांचे I D cards या हॉटेल्सनी घेतलेले होते का, ते I D कार्डच्या अनुसार जिथे राहणारे जे कोणी पाहुणे आहेत, जे गेस्ट आहेत ते कुठून आलेले आहेत, ते पर्यटक कुठून आलेले आहेत, ते ऑथेंटिक आहेत का, या सगळ्या विषयीची माहिती ही पोलिसांकडून घेतली जाते. आणि यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर रात्रभर search operation आणि छापेमारी या संपूर्ण हॉटेल्समध्ये Daryaganj, Paharganj च्या झालेली आहे, जिथे बहुतांशी पर्यटक किंवा बाहेरून येणारी लोक हे राहतात आणि हे खूप मोठ्या प्रमाणावर हॉटेल्स आहेत आणि अतिशय दाटीवाटीने गर्दीच्या अशा एकमेकांच्या लागून चिटकून उभारलेली अशा स्वरूपाची हॉटेल्स आहेत आणि या हॉटेल्सवरती राहणाऱ्या लोकांची नोंद ही पोलिसांकडून तपासली जाते आणि त्या अनुषंगाने काही जणांना ताब्यात घेतल्याचं कळतंय.
अगदी, त्यामुळे चौघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या चौकशीमधून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद Somesh या अपडेटसाठी.